ही रॅली कशासाठी काढताय तुम्ही?
रॅली महाबोधी महाविहार मुक्त झाले पाहिजे आणि 1949 जो ॲक्ट आहे तो सुद्धा रद्द झाला पाहिजे, याकरता विनाचार्य भंतेजी यांच्या निदर्शनामध्ये आपण समता सैनिक दलातर्फे महामोर्चाचे आंदोलन इथे केलेलं आहे.
मोर्चा स्वरूप काय?
मोर्चाचं स्वरूप हे गावोगावी जाऊन प्रबोधन करणे आणि विहार ब्राह्मणाच्या हातून कसं मुक्त होईल यासाठी हे आंदोलन सुरू आहे. यासाठी सर्व समता सैनिक दल यामध्ये सहभागी आहे.
कोणतं विहार?
हे महाबोधी महाविहार मलकापूर रोड सध्या.
कुठं चाललाय तुम्ही?
रॅली चाललो.
बुद्ध रॅली.
हा, बुद्ध रॅली.
कुठं जाणार रॅली?
ही जाणार आहे आपल्या बुद्ध विहाराला.
हे रॅली कशासाठी आहे?
ठीक आहे, आमचं बुद्ध विहार आमच्या ताब्यात आहे आम्हाला.
बुद्ध गयाचं.
हा, बुद्ध विहार ताब्यात आहे आम्हाला.
कुठलं बुद्ध विहार तुम्ही ताब्यात पाहिजे?
हा, बुद्ध गया, बुद्ध गयाचं ताब्यात पाहिजे तर दुसरेच लोक पुजारी आहे.
ते कोणाच्या ताब्यातून, कोणत्या कोणाच्या ताब्यातून तुम्हाला पाहिजे?
भंतेजीचे आमचे बुद्ध विहार भंतेजीच्या ताब्यात पाहिजे आम्हाला, दुसरे पुजारी.
मेकर लोणीगोळी आहे आमचं गाव. ही राहिली कशासाठी निघली की बुद्ध गयाचं बुद्ध व्यवहार आहे, तर ते ब्राह्मणाच्या ताब्यात नाही गेलं पाहिजे, तर आमच्याच ताब्यात आलं पाहिजे.
कोणतं बुद्ध विहार?
बुद्ध गयाचं
म्हणजे बिहारमध्ये जे गया आहे तिथलं जे बुद्ध विहार आहे हे यांचे पुजारी दुसऱ्या ताब्यात आहे.
हा हा ब्राह्मण नाही, आम्हाला आमचंच लोक ब्राह्मण पाहिजे.
हां, ओके.
हा
तुमच्या शब्दात स्थान आहे ते जे की दुसऱ्यांच्या ताब्यात आहे, ते तुमच्या ताब्यात आलं पाहिजे,
हा ताब्यात ना गेलं पाहिजे, तर आमच्याच ताब्यात राहिलं पाहिजे. त्याच्याकरता ही राहिली आज निघलेली आहे.
बुद्ध समाजाच्या ताब्यात ते आलं पाहिजे, यासाठी ही रॅली काढण्यात आली.
हा, हा,
कुठून कुठपर्यंत?
मुंबईपासून तर चैतन्य
नागपूरपासून आली ती.
नागपूरपासून आले, मुंबई चैत्यभूमीला चालले.
हा हा
ओके, ही ध्वज रॅली तुम्ही काढलेली.
हा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
महाबोधी विहारासंदर्भात भंते विनयपाल यांनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये येऊन समस्त भारतीय बौद्ध महासभा व समस्त बहुजन विचारधारेच्या लोकांना ज्या महाबोधी विहाराच्या अतिक्रम केलेले आहे ते अतिक्रम हटवण्यासाठी व महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी हा जो महाराष्ट्रभर त्यांनी उपक्रम गाजवला आहे त्यामध्ये हे सर्व सहभागी असून महाबोधी विहाराच्या समर्थात ही पूर्ण जन समुदाय उभा आहे.
ही रॅली कुठून कुठपर्यंत आहे?
ही रॅली जयस्तंभ चौक ते महाबोधी विहाराच्या धम्मगिरी विहारापर्यंत राहील.
धम्मगिरी.
बुलढाणा तालुक्यातील सगळे बुलढाणा जिल्ह्यातील सगळे तालुक्यातील लोक याच्यात सहभागी होते.
बुलढाणा जिल्हा व आजूबाजूच्या परिसरामध्ये तालुक्यातली सर्वच मंडळी इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे व राहत आहे व येत आहे रस्त्याने.
आणि हे समजा सैनिक दल आहे का?
समता सैनिक दलांची इथं मानवंदना होणार आहे व विनयपाल भंते जे आहे त्यांना त्यांचं स्वागतसुद्धा इथे होणार आहे.
जय भीम.
आजचा जो हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये अतिशय मोठा दिवस मानला जाईल, कारण इथे ज्या महाबोधी विहाराच्या संदर्भात विनयपालजी मोठं आंदोलन उभं करत आहे त्यामध्ये बुलढाणा जिल्हा व पूर्ण महाराष्ट्रभर यामध्ये सामील असून विनयपालजीच्या सोबत राहून या मोठ्या मोर्चाला व त्यांना समर्थन देण्याचं काम करणार आहे. जय भीम, जय बुद्ध.
एक मिनिट लक्षात द्या इकडं. ज्यावेळेस भंतेजी येतील इकडून, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ज्यावेळेस भंते येतील.